न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. यवतमाळ उपसंपादक जितेंद्र खोडे. वाढोणा (बाजार) येथील प्राथमिक आरोग्य केंद्र लिपिकाच्या हलगर्जीपणामुळे दुरावस्थेत.
बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्र लिपिकाच्या हलगर्जीपणामुळे दुरावस्थेत. राळेगाव तालुक्यातील वाढोणा (बाजार) येथे शासनाने 4.3 करोड खर्च करून रुग्णाच्या सेवेसाठी इमारत बांधलेली आहे, पण तिथे रुग्णाला पिण्यासाठी पाणी नाही आहे. 2 आरो फिल्टर मशीन असून बंद पडलेल्या अवस्थेत आहे. एखाद्या रुग्णाला ताबडतोब पाण्याची आवश्यकता भासल्यास बिना पाण्यामुळे त्याला मरणाच्या दारात गेल्याशिवाय राहणार नाही, याला जबाबदार कोण? लिपिक यांना विचारणा केली असता त्यांनी बातमी लावून द्या असे प्रतिउत्तर देण्यात आले. लिपिक त्यांना बातमी प्रकाशित करण्याआधी पाण्याबद्दल विचारले असता त्यांनी विहिरीला पाणी नाही असे सांगितले, पण विहिरीची पाहणी केली तर अंदाजे 15 ते 20 फूट पाणी आढळून आले. या पद्धतीत लिपिक हा उडवाउडवीचे प्रतिउत्तरे देत होता. उन्हाळ्याचे दिवस असून त्यात 45-46 एवढे तापमान असून रुग्णाला फिल्टर थंड पाण्याची व्यवस्था होत नसेल तर त्या दयनीय अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. यात बाहेरगावच्या रुग्णांना भरती ठेवतात, त्यासाठी पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतो आणि फिल्टर आरो दुरुस्तीसाठी आमच्याकडे कोणताही निधी आला नाही असे सांगितले. दवाखान्याची स्वच्छता एवढी दुर्गंध आहे की दवाखान्यात गेलेला रुग्ण हा घरी आल्यावर त्याची प्रकृती जास्त होते की काय या पद्धतीने दुर्गंधी पसरली आहे. याच पद्धतीने फ्रीज मशीनची पाहणी केली असता 3-4 प्रकारचे कीटक बघण्यास मिळाले. यात रुग्णांना कमी अधिक झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न रुग्णामध्ये होत आहे. लिपिक याच्या बोलण्यावरून असे आढळले की आरोग्य केंद्राचा कारभार वैद्यकीय अधिकारी न पाहता लिपिक करतात. यावरून असे निदर्शनास येत आहे की येथील वैद्यकीय अधिकारी याचे आरोग्य केंद्रावर दुर्लक्ष केले जात आहे. सदर जिल्हा आरोग्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासनाने या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे लक्ष देण्याची मागणी परिसरातील होताना दिसून येत आहे.